हाय सगळ्यांना, शुभ सकाळ सर्वांना, माझा जय भीम. तर आज बनवणार आहे मी परत चिकाच्या कुरड्या. चिकाच्या कुरड्यासाठी अंदण ठेवलं आणि आज आमची चूल बदलली आम्ही, कारण काल कालची घोटू घोटू सारी चूल मोडून टाकली. आता फक्त इटा ठेवल्या एकावर एक. दोन किलो चिकासाठी ठेवलं आपण एक भरणं पाणी आणि त्याच्यात टाकलं मीठ. आणि मी काढतो व्हिडिओ. सगळा पसाराच पसारा पडेल आहे दारात. मातीचं घरदार आहे आमचं. हे पण पोते अजून नाही उचलले बंधून, त्याच्यावरून अशी टांग टाकून जावं लागते. ढोरं वासरं सगळे घरीच असतात आता उन्हाचे, सगळं उखरते म्हणून आज सडा बी टाकून घेतला. आणि आमची घुबड, डोंबडी घुबड, हे पण आमच्या डोंबड्या घुबडचा डोळा काय लागलं काय माहीत त्याले. चला आता मी पहिले बकऱ्या नेऊन येतो. आता बकऱ्याचे चरायला जायचे टाइम बदलले उन्हाच्या ना. सकाळी सकाळी नेतात बकऱ्या दहा अकरा वाजता घरी आणि डबल चार वाजता नेल्या. यातच सारं ऊन लागू राहिलं मले आणि यातच सारा टाइम चालला बकऱ्या ने आणत.
हाताने किती फुटायला भारी जाते.
दोन दिवसाचा चीक आहे, कडक झाला आता चीक. आईनं गरम पाणी टाकून फोडू राहिली.
काढ.
एवढा कडक होते का? बसते तो खाली.
मग काय तर खाली थाय बसते ना त्याची पाय ना.
एक खट्टच काढून ठेवला होता आम्ही चीक, थोडासा कडक झाला, चिपकला तो खाली. गरम पाणी टाकून करू राहिली आई. कडक चीक झाल्यावर फोडायचा तो चांगला आणि मग टाकायचा अन्नात. हे अंदन खाली उतरून ठेवलं. चीक फोडून झाल्यावर पाण्यात सोडायचा, फिरवायचा खाली. खालीच फिरवला की जास्त गाठा नाही होत त्याच्यात. हे पाणी थंड व्हायला फिरवायचं खाली. थंड म्हणजे जास्त थंडही नाही, एक जीव व्हायला फिरवायचं खाली.
देऊ का टाकून हे बी दुसरं ठेवतो ना, बातावून येते ते.
काय बा मिठाचं म्हणजे अल्ला
अल्ला का.
अल्लादी टाकतो मी. पडलं विसून माती त्याचं काय मा दिसत नाही म्हणून तुमच्या मिनता करा लागतं.
बस.
आता गरगराचे खंड लावायचा पण ठेवतो होय तिकडे.
गरम असेल ना.
आण.
आता ठेवायचं आहे चुलीवर आणि मस्त घोट्याचा चीक.
नाही, अंदर ठेवतो तिकडे ठेवाय.
कलर टाकायचा काय याच्यात?
हो, नाही नाही, पांढरं टाकतो आज.
आज कोण पांढरा आहे ना कलर?
हा,
कलर आहे ना?
कलर नाही टाकत ना, पुऱ्या पांढऱ्या टाकतो ते.
ठेवलं की बातच गाठा होतात निरा याच्यात.
हो, येतो आम्ही.
थंड पाणी आणलं एका गंजात
हो, आणतो. हो,
गडू भरून नाही, दोन गडू ठेव. चीक घट व्हायला जराशी मेहनतच आहे यात. जरासं काळजीनं फिरवा लागते. हे गाठा झालं की लय तकलीफ होते टाकायले.
ते पाच गुरु
चीक घोटायले दांडच केला, आता झाला आपला चीक घट. आता मस्त पाणी टाकून टाकून घोटायचं त्याले. त्यात गाठा नाही होत ना, काहीच नाही. कुरड्या एकदम मस्त निघतात.
आरामानं आरामानं भगुन पडून भगुन इकडे इकडे चाललं.
रुपा घोटू राहिली. झाला आता चीक, पण हे काटा काटानं चिपकेला, हे काढतो आता. हे काटा काटानं चिपकेला, हे काढून घ्यायचं एक बार. कच्चच राहते बा हा काठाचा काढ. चीक शिजला की नाही कसा समजायचा हे सांगतो मी तुम्हाला. थंड पाणी घ्यायचं. थंड पाण्यात जर हाताले चिपकला चीक, थंड पाण्यात जर हाताले चिपकला चीक तर समजायचं की शिजला नाही. अजून हा शिजला नाही, जरासा कच्चाच आहे. याच्यात डबल पाणी टाकून घोटतो आता. पाणी टाकू टाकू घोट्याचं गरम. हे गरम पाणी काढून ठेवलं होतं पहिले.
टाकू नका, टाकू नका, पतला आहे हा साहेबा.
शिजला नाही ना पण तो.
नाही ना, टाकू नका आता, शिक मग टाक जा. विना.
एक बार डबल एक बार पाहू आपण चीक शिजला की नाही. हे काढून मी गरम पाण्यात थंड पाण्यात ठेवलं होतं. हे पण शिजल्यावर असा गोया होते. शिजला आता आपला चीक. हाताला चिपकत नाही तो जास्त. याच्यावर ठेवायचा असा मोठा कोपर झाकण, मोठा गंज असेल तर गंज धुई.
अरे धोका तांदूळ हा.
डबल एक बार फिरवा लागेल ना त्याच्यात.
राहू दे कसं.
हो.
तिचे भाऊ घातले बाई बायको.
सगळा घामच घाम फुटला बाबा. सोपी नाही चिकाच्या कुरड्या करणं. हे कालच्या कुरड्या वाहू घातल्या उन्हात आणि हे खारोड्या हिरव्या गार झाल्या अशा खारोड्या आपल्या. कालच्या कुरड्या टाकल्या उन्हात आणि आजही टाकू राहिलो कुरड्या. नळाई आले वाटते. चिक झाला कुरड्या टाकणं चालू. आज कलर विलर काय नाही टाकला. दोघी सासूना भिडल्या शस्त्र अस्त्र घेऊन. हे रुपाली आज पांढऱ्याच कुरड्या करायच्या. बाजूवर कपडा टाकला तर ओला करून घेतला पहिले, त्याच्यावर चालू आहे आता कुरड्या टाकणं. तुम्ही तसंच करत जा, कपड्यावरच टाकत जा, म्हणजे तेलाचा वास नाही येत कुरड्याले, लय दिवस टिकतात.
कमी भाजी आता.
टाक बाई आता एक कामात का आपल्या वांग कुरड्या टाकणं हे करणं.
बाई बकरी कोणती पतली हागून राहिली हो. हे घराचा त्याचा गो गेल्याच्या काही कळलंच नाही.
काल चिकाचा गंज खाली घेतला होता, लय भारी गेल्या कुरड्या टाकायला काल. आज चुलीवरच ठेवला, गरम गरम बाट टाकता येतात. झाल्या कुरड्या टाकणं. दोघी जणी असल्या की बात बात होतात कुरड्या टाकणं.
पकडा ना.
आता ठेवतो उन्हात येईल.
इकडून इकडून.
चला आता बकऱ्यावाल्याचा फोन आला, बकऱ्या घ्यायला जावं लागत. या जेवण करायले. हा जेवण करायले हाय, उन्हाळा हाय, पोळ्या आणि आज पा पापड तैले कुरड्या. पापड पापड जात ना बाई. पा पापड किती मस्त झाले नरम. आज तळून घेतले रुपाने, जरा लय जास्त तळले, लाल लाल एकदम नरम झाले हे पा पापड आमचे. आज मा संग जेवायला आई बी आहे, आज आई थांबली. हम्म एकदम नरम झाले पापड. कुरड्या तळल्या
तिकडे नको झाडू उन्हाचे राहू देवा.
आणि खारोड्या गरम केल्या तेलात. लोणचं.
शिपणं चालू आहे कुरड्यावर पाणी. काल डबल कुरड्या चिपकल्या होत्या म्हणून आज ओढणी उलटी केली. दुपारूनच काढून घ्यायच्या कपड्यावरच्या कुरड्या आणि मग दुपारपासून वायतात ते. माय ओ बकऱ्याच्या काय अंगात आलो आहे? निघतात का ग?
नाही बाबा, तिलेच लई कशी झोपायची बाई.
हो.
आम्हाला काय झोपायची बाई.
ते बेंडकुले तर निघतीनच ना.
ते निघतात तेच काहून नाही निघते.
पचा घुंगुट खाली उतर ना हो माय, जाऊन बसली भाजीवर.
बाई माय कंबर दुखते हो बाई.
कुरड्या काढून चला घ्या, उन्हात ठेव ना हे. उठवाई.
हं.
अशा कुरड्या कोणी काढत असते का उन्हावर बसून? उन्हावर म्हणतो बाजीवर बसून.
खाली हात का बाई पडेल?
एकावर एक टाकल्या बसरे हे.
टाकू दे आता, टाकू दे, जा तिकडे.
कोणच आहे ना.
नाहीतरी ते सा उद्या वाऊस घाला लागत.
खाली पडेल असतील ते घेऊ.
खाली नाही पडली आज एकही बी, एकच पडली फक्त.
घेते की डायरेक्ट बाजू लय वेळ करून राहील.
डायरेक्ट डायरेक्ट उन्हात बाज. हे घ्या कुरडी एक. हे अशा निघल्या कुरड्या आमच्या वायाच्या राहिल्या अजून. आता वायतात ते दिवसभर.